पोलीस आयुक्तालय बँड पथकाचे सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त अभिवादन. महाराष्ट्र पोलीस स्थापना दिन आणि सावित्रीबाई फुले जयंतीनिमित्त नाशिक शहर पोलीस आयुक्तालयाच्या बँड पथकाच्या वतीने महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्यास अभिवादन करण्यात आले. यावेळी पोलीस बँडने राष्ट्रभक्तीपर आणि प्रेरणादायी धून सादर करून थोर समाजसुधारकांना मानवंदना दिली. या कार्यक्रमाला पोलीस अधिकारी, कर्मचारी, नागरिक उपस्थित होते. सामाजिक समता, शिक्षण आणि न्यायाच्या मूल्यांचा संदेश देणाऱ्या या उपक्रमाचे उपस्थितांकडून कौतुक करण्यात आले.
कोविडनंतर जागतिक पर्यटन क्षेत्रात तब्बल 70% वाढ झाली आहे. या वाढीमुळे हॉटेल मॅनेजमेंट आणि हॉस्पिटॅलिटी इंडस्ट्रीमध्ये मोठ्या प्रमाणावर करिअरच्या नव्या संधी निर्माण झाल्या आहेत आणि जर तुम्ही या क्षेत्रात आज पाऊल टाकले तर तुमचं भविष्य नक्कीच उज्ज्वल आहे. हीच संधी आहे AH इन्स्टिट्यूटसोबत. नाशिकमधील एक विख्यात एअरलाईन आणि हॉटेल मॅनेजमेंट इन्स्टिट्यूट. इथे उपलब्ध आहेत विविध courses: hotel management, tourism, bakery and confectionery आणि इंटरनॅशनल डिप्लोमाज, ज्यामुळे मिळतात ग्लोबल करिअरच्या संधी. इथे मिळतं प्रॅक्टिकल ट्रेनिंग, 100% प्लेसमेंट आणि अनुभवी फॅकल्टीजकडून मार्गदर्शन. सगळं काही एका छताखाली. AH इन्स्टिट्यूट, जिथे तुमची आवड, स्वप्न आणि मेहनत मिळवते जगभरात उंच भरारी. आजच नाव नोंदणी करा आणि सुरू करा तुमच्या करिअरच्या ग्लोबल जर्नी.